सूर्यमालेमध्ये राहतोय हा एक चक्रवाल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या सगळ्या मानवी समाजाचं कल्याण कसं होईल, उत्कर्ष कसा होईल, यांचं भलं कसं होईल, मंगल कसं होईल, यासाठी अनेक तत्वज्ञांनी लिहिलेल्या अनेक ग्रंथांच्या पालथून पाहिले, पालथून टाकले. यापैकी त्यांना आवडणारा म्हणजे कार्ल मार्क्स सारखा विद्वान जर्मनीतला. त्याची अशी समज, कार्ल मार्क्स त्यांना आवडलेला. कार्ल मार्क्सची अशी समज की हा संबंध मानवी समाजाचा इतिहास हा वर्ग संघर्षाचा इतिहास आहे. वर्ग संघर्षाचा. प्राचीन काळामध्ये हा मानवी समाज टोळ्या टोळ्यांनी राहायचा, टोळी युद्ध व्हायचं. त्या टोळी युद्धात पुढे पुढे एक टोळी हरवून दुसऱ्या टोळीला गुलाम करायची. तेव्हा एकीकडे गुलामांचा राबणारा वर्ग आणि दुसरीकडे मालकांचा वर्ग निर्माण झाला. प्राचीन काळात जी महिला प्रधान, स्त्री प्रधान समाज व्यवस्था उद्ध्वस्त झाली आणि वर्ग समाज निर्माण झाला. एकीकडे गुलामांचा वर्ग, दुसरीकडे मालकांचा. मध्ययुगीन कालखंडामध्ये जमिनीचं संकेंद्रीकरण विशिष्ट वर्गांकडे झालं. सरंजामदार एकीकडे आणि भूमीवर राबणारे दुसरीकडे भूदास. हा मध्ययुगीन कालखंडांमध्ये हे चित्रीकरण दिसतं. आणि जशी जशी औद्योगिक क्रांती झाली, उद्योग यायला लागले, या उद्योगामुळे सरळ सरळ कारखाने निर्माण झाले आणि या कारखान्यामध्ये राब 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 करणारा कामगार वर्ग आणि दुसरीकडे भांडवलदार वर्ग निर्माण झाला. अशा रीतीनं मानवी समाजाचा इतिहास हा वर्ग संघर्षाचा इतिहास आहे, अशी सायंटिफिक मांडणी करण्याचं काम कार्ल मार्क्सनी केलं. जगातल्या बऱ्याच लोकांनी त्याचा स्वीकार केला. त्यांच्या प्रभावात येऊन अनेक जगामध्ये मार्क्सवादाच्या छायेखाली रूस, चायना, जगातले अनेक लोक मार्क्सवादाच्या प्रभावात आले होते. त्यांचा वापर केलाय, त्यांचा उपयोग केलाय मानवी जीवन, भौतिक जीवन सजवण्यासाठी.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कार्ल मार्क्सचा हा मानवी जीवनाचा उत्कर्ष करण्यासाठीचा मार्क्सचा सिद्धांत, डायलेक्टिकल मटेरियलिझम, द्वंद्वात्मक भौतिकवाद, ऐतिहासिक भौतिकवाद, अतिरिक्त मूल्य सिद्धांत, सायंटिफिक सोशलिझम, वैज्ञानिक समाजवाद आणि कम्युनिझम, साम्यवाद निर्माण करण्यासाठी जिथे माणसाचं शोषण होणार नाही, दबलेल्या माणसाचं शोषण होणार नाही, म्हणून शोषणमुक्त वर्गविहीन समाज, अशा समाजाची निर्मिती करून मानवी समाजाचं कल्याण करायचं, हे असा कल्याण करायचा हा सिद्धांत कार्ल मार्क्सचा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या सगळ्या जगातल्या साऱ्या विद्वानांचे सगळे सार वाचले आणि ते शेवटी बुद्धाकडे वळले. बुद्धाकडे ते म्हणतात की कार्ल मार्क्स हा मानवी समाजाला केवळ भौतिक प्राणी मानतो. हे दिसतं ना डोळ्यानं, सजीव असू दे की निर्जीव असू दे, हा निसर्ग जो दिसतोय हे भौतिक जग, याला भौतिक जग म्हणतात. त्यामुळे माणसाला केवळ भौतिक प्राणी मानणं, आणि त्याच्याकडे मन आहे आणि मन काय दिसतं का, पण मनाचं अस्तित्व आहे की नाही, आणि मनाचा स्वभाव कसा कसा बदलत जातो, हे जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्रिपिटक चाळला, त्रिपिटक, या त्रिपिटकामध्ये पुग्गल पंयत्ती, पुग्गल म्हणजे पुरुष, या आपला या मानवी समाजाचा हा स्वभाव काय आहे, स्वभाव काय आहे, धर्म काय आहे, नियम काय आहे, तर तुमचा आमचा सगळ्या त्या जगातल्या कुठल्याही संप्रदायाचे लोक असू दे, कुठल्याही संप्रदायाचे लोक असू दे, आपण वेगवेगळ्या स्वभावाच्या व्यक्ती आहोत, वेगवेगळ्या. धर्म म्हणजे स्वभाव. बघा, नियम, आपण कोणत्या नियमांनी चालतो, आपण कोणत्या स्वभावाचे आहोत, तुम्ही कोणत्या स्वभावाचे आहात हे तुम्ही जाणलंय का? मला भिक्षू झाल्यानंतर मला हे जाणता आलं, पुग्गल पंयत्ती वाचल्यानंतर जाणता आलं. बाबासाहेबांनी 395 कलमांमध्ये या देशाचं संविधान लिहिलं, त्याची मुळं आहेत पुग्गल पंयत्ती. बुद्ध, मी माझे गुरु बुद्ध यांचेपासून या ज्ञानाच्या आधारावर मानवी समाजाचं कल्याण कसं होऊ शकतं म्हणून 395 कलमांमध्ये हे संविधान मी साकारलं.
देवो वसतु कालेन सस्य संपत्ती हेतुच फीतो भवतु लोकोच राजा भवतु धम्मिको. वेळेवर पाऊस येऊ दे, कष्टकऱ्यांना शेतकऱ्यांना खूप पीक पाणी येऊ दे, त्यांचा संसार सुखाचा जावो, राजा धार्मिक हो तरच, धार्मिक राजा झाला तर लोकांचे भौतिक आणि सामाजिक, आर्थिक, राजकीय, सांस्कृतिक जीवन बदलेल. जिथे न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुभाव हे मानवी मूल्यात हे चार मोठे मोठे ज्ञानाचे टप्पे आहेत. मानवी जीवन सर्वांगीणपणे सुंदर घडवण्यासाठी, माणूस म्हणून घडवण्यासाठी. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जगातल्या कुठल्याच राज्यशास्त्रज्ञांना जी लोकशाहीची व्याख्या करता आली नाही, ते म्हणतात रक्ताचा एकही थेंब न सांडता तिथे न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुभाव या मानवी मूल्याच्या आधारावर समतामूलक जीवन पद्धती म्हणजे लोकशाही. एवढी लोकशाहीची सबळ व्याख्या जगातल्या कुठल्याच राज्यशास्त्रज्ञांना नाही करता. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ते प्रियंबलमध्ये, प्रस्तावनेमध्ये टाकलंय या देशाच्या संविधानाच्या. स्टेट सोशलिझम बघा, राज्य समाजवाद हा सद्धम.